नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण काही पाच स्टॉक आहेत जे एकवीस अकराला इंट्राडेसाठी काही लेवल दिलेले आहे, ते लेवल तुम्ही पाहू शकता. पहिला स्टॉक आहे इन्पी. इन्पीमध्ये अठराशे बावीस रुपये नव्वद पैशाचा एक अतिशय चांगला सपोर्ट बनलेला आहे आणि इन्पी इथं बाय करायचं आहे अठराशे चोवीस रुपये पन्नास पैसे. इथं सर्व डिटेल्स दिलेले आहेत, हे डिटेल्स तुम्ही पाहू शकता आणि इथं तुम्ही बाय करू शकता. दुसरा स्टॉक आहे अदानी. अदानी अठराशे अठ्ठावीसशे अठ्ठावीस रुपये साठ पैशाचा सपोर्ट आहे आणि बाय करायचं आहे अठराशे बावीस रुपयाला. सर्व स्टॉप लॉस वगैरे टार्गेट वगैरे सगळं इथं दिलेलं आहे, बघू बघू शकता तुम्ही. त्यानंतर I T सीचा स्टॉक आहे. I T सीचा जो सपोर्ट आहे तो चारशे सहासष्ट रुपये साठ पैशाला सपोर्ट आहे आणि I T C by करायचं आहे चारशे सदुसष्ट रुपये पन्नास पैसे. इथं टार्गेट आणि स्टॉप लॉस सर्व दिलेलं आहे. त्यानंतर जे एस डब्ल्यू स्टील जो आहे तो नऊशे पंचेचाळीस रुपये पंच्याहत्तर पैशाला सपोर्ट बनलेला आहे, अतिशय चांगला, आणि तो जे एस डब्ल्यू तुम्हाला बाय करायचा आहे नऊशे सेहेचाळीस रुपये पन्नास पैशाला. त्यानंतर इंडसइंड बँक आहे, पाचवा स्टॉक इंडसइंड बँक एक हजार तीन रुपये पन्नास पैशाला तुम्ही बाय करायचा आहे. सपोर्ट आहे एक हजार दोन रुपये पन्नास पैशाला पाच पैशाला. तर हे पाच स्टॉक तुम्ही ब्रेकआउट स्टॉक आहेत आणि इथून लेवल पहिल्यांदा तुम्ही तपासून पहा, कशा वर्क होतात ते पहा आणि मग तुम्ही डेमो ट्राय करू शकता. धन्यवाद.